नमस्कार. आज 17 एप्रिल 2024 बुधवार. आज दुपारनंतर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांसहित जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे विदर्भ आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती निवळून गेली असून मराठवाड्यापासून ते उत्तर कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असल्यामुळे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाने हजेरी लावली असून आज दुपारनंतर कोल्हापूर, बेळगाव, सातारा या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मेघगर्जना आणि विजांसहित जोरदार पाऊस तर अनेक ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाची शक्यता राहील. पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील आणि हे अवकाळी पावसाचे सावट पुढील 2 दिवस कायम राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.